नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आली आहे. वेगळा ह्यासाठी की रोजची देवपूजा तर मी याच्यामध्ये दाखवतच आहे, बरोबरीने स्वामींना दुधाचा अभिषेक केलेला आहे. पण आजच्या व्हिडिओची खास बात ही आहे की मी स्वामींसाठी चांदीचा मुकुट बनवलेला आहे आणि तो मी आज स्वामींना घालणार आहे. तर म्हटलं चला हा अनुभव पण तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नेहमीची जी माझी देवपूजा असते ती मी करायला घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व देवांना स्वच्छ स्नान करून झालेलं आहे. त्यानंतर मी देवांची यथासांग अशी पूजा केलेली आहे. देवांना हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहून त्यांची पूजा करून घेतलेली आहे आणि प्रत्येक देवाला त्यांच्या त्यांच्या स्थानावर मी स्थानापन्न केलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे माझी कलश स्थापना पण झालेली आहे आणि सर्व देवांना खूप छान अशी माझी पूजा करून झालेली आहे. यानंतर मी आता स्वामींना अभिषेक करणार आहे. तर सर्वप्रथम मी स्वामींच्या मूर्तीला असं तामणामध्ये ठेवलेला आहे आणि मी अगोदर स्वामींना पाण्याने अभिषेक करून घेणार आहे. तर काल आहे ना मी सराफ बाजारामध्ये गेले होते आणि जाताना मी सोबत स्वामींना पण घेऊन गेले होते, कारण की मुकुट घ्यायचा म्हटलं तर ते माप मिळत नव्हतं, कारण अगोदर पण मी एकदा दोनदा सराफ मार्केटला जाऊन आले होते, पण पाहिजे तसा मुकुट मिळत नव्हता आणि मिळाला तर तो साईजचा प्रॉब्लेम येत होता. मग तिथं जे सराफा दुकानामधले होते त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वामींची मूर्तीच घेऊन या आणि मग आपण ते बसतो नाही बसतो ते बघून त्या मापाचंच आपण तुम्हाला बनवून देऊया. मग काल मी गेले सराफ मार्केटमध्ये आणि जाताना स्वामींना पण सोबत घेऊन गेले आणि इतके दुकानं फिरलो आम्ही, खूप दुकानं फिरलो, परंतु त्या साईजचा मुकुटच मिळत नव्हता. मग शेवटी असं ठरवलं की चला आपण आता बनवायलाच टाकूया आणि आम्ही ते बनवायला टाकणार होतो आणि एक शेवटचं दुकान म्हटलं चला सहज उभा राहिलो होतो तर इथे मिळेल का विचारूया. आता इतकं तर 2 तास झाला आपण फिरतोय पण आपल्याला काही मनासारखं मिळत नाहीये, मग ह्या दुकानात एकदा बघूया म्हणून मग आम्ही त्या दुकानामध्ये गेलो. तर तिथे ते एक दादा होते आणि त्यांचे वडील होते. तर त्यांचे वडील म्हणे, ताई एवढा छोटा मुकुट तर आम्ही नाही ठेवत दुकानामध्ये, तर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही बनवून देऊ. तर म्हटलं ठीक आहे, आता आम्ही एवढं फिरतोय, 2 तास झाले म्हटलं, आम्ही अख्खं सराफ मार्केट फिरलो, आता शेवटी दुकानं पण बंद व्हायला लागली आणि तुमचं दुकान उघडं दिसलं म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय, तर मला द्या बनवून, बनवायला टाकूया. तर त्यांचा जो मुलगा शेजारी उभा होता तर तो म्हणे, ताई आमच्याकडे मोठे मुकुट असतात, पण लकीली बघूया आपण त्याच्यामध्ये एखादा छोटा मुकुट वगैरे सापडतोय का. तर त्याचे वडील त्याला सांगत होते की अरे नाही होणार, आपल्याकडे नाहीच आहेत छोटे मुकुट, तर तू कसं काय म्हणतोस. तर तो म्हटला की बघायला काय हरकत आहे, आपण बघूया तर त्या बॉक्समध्ये ज्याच्यात आपण मुकुट ठेवतो, मिळाला मिळाला, नाही मिळाला तर मग त्या ताई टाकतातच आहे बनवायला. म्हणून तो दादा गेला आतमध्ये, त्याने 2 भले मोठे बॉक्स घेऊन आला, त्याच्यामध्ये सगळे असे मोठमोठे चांदीचे मुकुट होते आणि त्यांनी शोधलं बरंचसं पण काही मिळालं नाही. शेवटी त्याला 1-2 छोटे असे मिळाले, ते बघितलं पण स्वामींच्या डोक्यावरती ते मोठेच होत होते. मग आता मी खूप नाराज झाले की चला आता घ्यायला गेलोय ना तर मिळाला की ते तो आनंद वेगळाच असतो, आपण ते बनवायला टाकणार, मग 4-8 दिवसांनी ते मिळणार, मग आपण ते घालणार. आणि मनात अशी आतून एवढी इच्छा होती की नाही आजच मुकुट मिळावा आणि मी उद्या आहे ना मस्त स्वामींना असा अभिषेक वगैरे करून मी तो मुकुट स्वामींना घालणार आहे. आणि आज ते मिळत नाहीये म्हटलं की मन कुठेतरी नाराज झालं होतं. आणि तो दादा म्हटलं, ताई आपण ह्या मुकुटला थोडं ॲडजस्ट करून बघूया का, बसेल तर बसेल. तर मी म्हटलं की ठीक आहे चला दादा तुम्ही म्हणताय तर बसवून बघूया आपण. मग त्यांनी त्यांच्या कारागिराला वगैरे बोलवलं आणि कारागिराला बोलवून ते म्हणे की स्वामींच्या मूर्तीला हे त्यांच्या डोक्यामध्ये असं फिट करून दे, म्हणजे तो मुकुट ॲडजस्ट करून दे. तर तोही हो म्हटला. आणि आश्चर्य हे की 5च मिनिटात स्वामींचा मुकुट अगदी परफेक्ट त्यांना बसेल असा तयार झाला. म्हणजे मी आणि माझे मिस्टर होतो, आम्ही दोघंही इतके शॉक झालो की अरे कसं काय, म्हणजे आत्ता तर हा मोठ्या साईजमध्ये होता आणि बस त्यांनी खरंच खूप चांगला ॲडजस्ट करून दिला. आणि शेवटी स्वामींचीच कृपा आहे की स्वामींनी ते माझ्याकडनं करून घेतलं. पण पहिले जे 2 तास आम्ही फिरलो ना, खरंच म्हणजे ज्यावेळी जी गोष्ट व्हायची असते त्याच वेळेस ती गोष्ट होत असते. आणि स्वामींनी तो मुकुट शेवटी ते शेवटच्या दुकानामध्ये आम्हाला तो मुकुट मिळाला आणि अगदी मनासारखा म्हणजे खूप सुबक आणि सुंदर असा तो मुकुट आहे. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच आहे. खूप सुंदर म्हणजे, आणि तो डोक्यामध्ये पण इतका परफेक्ट बसला ना स्वामींच्या, तर मी त्यांना म्हटलं पण की खरंच दादा thank you, म्हणजे तुम्ही इतका मी आता सहज आलो होतो तुमच्या दुकानात की चला बाबा एक शेवटचं दुकान म्हणून आपण बघूया इथे मिळतंय का. आणि तुम्ही खरंच म्हणजे स्वामींच्या रूपात तुम्ही आम्हाला धावूनच आलात मदतीला आणि आम्हाला अगदी मनासारखा असा मुकुट मिळाला. आणि मग त्या दादांचे आभार मानून त्यानंतर मग आम्ही तिथून निघालो. आणि आज मी अशी यथासांग अशी पूजा केलेली आहे. आणि मग मुकुटला पण मी अभिषेक वगैरे करून घेतला, त्याची पूजा वगैरे केली. कसं असतं, शुद्ध मनाने आणि निर्मळ अंतःकरणाने आपण जेवढी भक्ती जेवढी सेवा करतो ती देवापर्यंत पोहोचत असते. आणि मला असं वाटतं की आपण जे काही मनापासनं करतोय ते खरंच स्वामींपर्यंत पोहोचतोय आणि ह्याचं एक समाधान जे असतं ते वेगळंच समाधान आपल्याला मिळत असतं. आणि स्वामी खरंच अशीच सेवा माझ्या हातून करून घ्या, अशीच सेवा माझ्या हातून घडू द्या. आणि हेच मला तुम्हाला सांगायचं होतं, शेअर करायचं होतं. आणि खूप असं भरून आले आतून की जे आपण योजलं होतं ते योजलेलं काम पूर्ण झालेलं आहे आणि स्वामींनी ते इतक्या चांगल्या प्रकारे माझ्याकडनं करून घेतलेलं आहे. खरंच खूप खूप धन्यवाद स्वामी. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.